मित्र हो, नमस्कार. मित्र हो, एखादा पदार्थ किंवा धान्य, भाजी खाण्याजोगं करण्यासाठी आपण किती प्रकारच्या प्रक्रिया त्याच्यावरती करतो बघूया, किती आठवतात त्या. खुडून, निवडून, पाखडून, चाळून, वेचून, दळून, कांडून, मळून, भिजवून, शिजवून, भाजून, परतून, गाळून, धुवून, वाळवून, आटवून, मुरवून, तळून, विसावी आहे लाटून. किती होतात ते बघूया आपण, शेवटी मोजूया. 21 पसरून, वाफवून, कुटून, वाटून, कालवून, साठवून, खारवून, पाकवून, ठेचून, सोलून, चिरून, कापून, नासवून, फेटून, ढवळून, उकळून, वळून, थापून, उकडून, उलथवून आणि 40वी तिंबून. 41 मिसळून, घुसळून, चोचवून, कातरून, फोडून, पाडून, ओतून, काढून, झाकून, खरवडून, विरजून, गुंडाळून, बांधून, टांगून, रांधून, कुस्करून, चापून, पेरून आणि 60वी कोचून. 61 उगाळून, आंबवून, उकडवून, फुंकून, वाफवून, आधण आणून, खोवून, घोळून, रोळून, चेचून, मोड आणून, चुरून, चुरडून, निथळून, हलवून, सारखं करून, भुरभुरून, लावून, भरून, किसून. 80 झाले. बापरे. चिकटवून, मुरडून, फेसून, चिंबवून, बरबटून, वेळून, बुडवून, कुस्करून आणि तुडवून. इतक्या प्रक्रिया आठवल्या बाबा. तुम्हाला काही आठवत असल्या तर जरूर मला शेअर करा. एवढ्या सगळ्या क्रिया करायच्या ते केवळ जिभेचे चोचले पुरवण्यासाठी. या निमित्ताने मराठी भाषेचं सौंदर्यही आपल्या लक्षात आलं असेल आणि आपण टिकवलं तरच टिकेल हे सौंदर्य.
मित्र हो, ही पोस्ट आपल्याला आवडली असेल तर जरूर आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा आणि आणखीन काही तुम्हाला क्रिया आठवल्या तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. ही पोस्ट मंजू जोशी लातूर यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली आणि आपल्यासाठी सादर केली दत्ता सरदेशमुख यांनी. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.